शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजलेत सकाळचे दहा. सकाळीच जे काल रात्री ठरलं होतं की खोपीतले लाकडं ते मळ्यात नेऊन ठेवायचे. तिकडे त्या बाजूला मळा आहे, इथे नेऊन ठेवायचे. ते सकाळी उठल्यापासून आम्ही काम चालू केलं आहे लाकडं ठेवायचे. तुम्हाला दाखवतो मी कुठनं लाकडं नेतो आहे. सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल ते लाकडं कुठून कुठे नेतो आहे ते मी बघाल पुढे. बाकी एन्जॉय करा व्हिडिओ. तर मित्रांनो आता मी घराच्या पाठीमागे आहे.
एवढी लाकडं खाल्ला.
बघाल तुम्ही, आहे इथे आमची लाकडं बांधून येते आणि आम्ही लाकडं घेऊन जातोय. ही खोपीतील लाकडं ती फक्त इकडनं नेऊन तिकडे फक्त ठेवायची. मला दाखवतो मी कुठून जायचं आहे. जास्त नाही, इथं जवळच आहे. तर बघू इथनं असं फक्त सरळ जायचं घराच्या पाठून. इथे पांडुकाकांचं घर आहे, त्यांच्या घरात ना जायचं फक्त. आणि हे समोर दिसतं ते आमच्या अण्णांचं घर, म्हणजे बाबू दादाचा. इथून फक्त इथे इथे फक्त लाकड जेव्हा ठेवायचे. इकडून इथे बघितलं तर ते आमच्या ताईनं अशी बरीच झाडं लावलेत. तर मिरचीची वगैरे झाडं लावलं नाहीत ताईने, केळीची झाडं आहेत. खाली वरती बाबा आहेत त्यांची झाडं आहेत, कलबाच्या आंब्याची खूप सारी झाडं आहेत. आणि तिकडं आहे ती बौद्धवाडी. आणि इथे खाली जो दिसतोय पर खाली इथे पर्याय आहे, ती आमची नदी आहे. तर आई आमची इथं काम करते, ती भारा बांधून देते पटापट पटापट. आई हो आई,
हा
काय भारा बांधतेस की नाही?
हा एवढी खूप बावा एकट्यानं वाढायची. तर पायटणीवर गोईल बांधे आणि घ्यायचं.
आई आमची एकटी तेव्हा कामं करायची ताईला घेऊन, म्हणजे माझी आत्या.
तर ताई आमचं गेलंय वेली बघायला.
आम्ही जातोय हलू आणायला.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता हलू आणायला.
हलू काय
हलू सगळ्यांना ही गोष्ट माहितीच असेल हलू काय असतं ते. हलवाची म्हणजे हलवाची पानं आणायला चाललोय. सोबत आत्याला घेऊन चाललोय, म्हणजे आत्तेच मला घेऊन चालले. विहिरीजवळ मिळतात. ती तिकडे दिसते तुम्हाला, ती तिथे समोर आहे, ती आमची सान आहे. तिथे आमच्या देवाची पालखी असते. ते आता तरी नाही आहे सध्या, ते आमच्या घरी आहे. जेव्हा शिमगा चालू होईल तेव्हा ती तिथे जाते. आणि हा आमचा इथे खाली, ते खाली ओझर आहे, ही नदी आणि हा जुना पूल. आता
ही घरं आहेत सगळी.
हम्म चाललो आता खाली नदीजवळ.
आमचा बंधारा आहे. काय जमलो बाबा.
जरासा बांध घालून पाणी
बंधारा पाण्याचा बंधारा.
थांबवलेलं आहे इथे. तसं बघाल तर ही नदी पावसाळ्यात ना एवढी पाणी असतं या नदीला की काही वेळा तर रस्त्यावरनं सुद्धा पाणी गेलेलं आहे. आता ही नदी एवढी शांत आहे. नदीजवळ हलवाची पानं, ती आमची सान शिमग्यातनं पूर्ण सजवली जाते तिला. आणि तिकडनं असं त्या रोडने अशी पालखी घेऊन येऊन त्या पुलावरनं अशी घेऊन येतात.
ही आमची बावडी, इथे सगळेजण पाणी पियाला येतात. तशी पुढं पण एक आहे बावडी, आणि तिथे कपडे वगैरे धुतात. मी हलवाची पाणी येतो, जरा पाणी धुतो, चांगली स्वच्छ करतो. अशी माती लागली. तर गाईस आलो घेऊन, आलो घरी घेऊन. आता उद्या झाली, उद्या मुंबईला जायची तयारी. तर सकाळी निघणार चार वाजता. की आता संध्याकाळची चाय नाश्त्याची तयारी चालू आहे. फ्रेश होऊन येतो, मग भेटू. नाहीतर बोलते बोलते तरी ब्लॉगचा एंडच करतो मी, खूप मोठा होईल. So bye bye.